ठाणेकर धाडस दाखवण्यात एक नंबर आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रांजळ कबुली. ठाणे. ठाणेकर हे दुर्दम्य इच्छाशक्ती, धाडस दाखवण्यात एक नंबर आहेत. वयाच्या 60व्या वर्षी शरद कुलकर्णी यांनी एव्हरेस्ट शिखर सर करून ते सिद्ध केले आहे, अशी प्रांजळ कबुली राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. प्रसिद्ध गिर्यारोहक शरद कुलकर्णी लिखित ती, मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकाचे प्रकाशन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुडकर, माजी नगरसेवक मनोज शिंदे तसेच कुलकर्णी यांचं संपूर्ण कुटुंबीय उपस्थित होते. त्यावेळी एकनाथ शिंदे बोलत होते. कुलकर्णी यांनी वयाच्या 60व्या वर्षी एव्हरेस्ट शिखर केले. हे शिखर सर करताना 2019 मध्ये त्यांच्या पत्नी अंजलीताई यांचे निधन झाले. अशाही परिस्थितीत न डगमगता कुलकर्णी यांनी एव्हरेस्ट शिखर सर केले, असेही शिंदे यांनी सांगितले. 2019 साली एव्हरेस्टच्या मोहिमेत पत्नी अंजलीचे दुर्दैवाने निधन झाले. पण हा डाव पूर्ण व्हायला हवा, हे स्वप्न तर पूर्ण व्हायलाच हवं. या दुर्दैवी आघातातून बाहेर येत शरद कुलकर्णी यांनी अफाट जिद्दीच्या जोरावर दोघांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण केलं. ही अर्धी राहिलेली मोहीम पूर्ण यशस्वी करत एक नवा विक्रम प्रस्थापित केला. हा विक्रम रचत असताना 2019च्या मोहिमेत एव्हरेस्ट शिखरावर मृत्युमुखी पडलेल्या आपल्या पत्नी अंजली यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दुसऱ्यांदा एव्हरेस्ट सर करून त्याच जागी तिला श्रद्धांजली अर्पण करण्याचे धाडस त्यांनी केले. याआधी वयाच्या 50शीनंतर शरद कुलकर्णी यांनी पत्नी अंजलीसह ऑस्ट्रेलियातील माउंट कोझिओस्को, रशियातील एल्ब्रस आणि आफ्रिकेतील किलीमांजरो शिखर सर केले होते आणि चौथ्या एव्हरेस्टच्या मोहिमेत अंजली यांचे माउंट एव्हरेस्टवरील हिलरी स्टेप येथे 22 मे 2019ला ऑक्सिजनअभावी मृत्यू झाला होता. या धक्क्यातून सावरत शरद कुलकर्णी यांनी दोघांचेही स्वप्न पूर्ण करण्यासाठी उर्वरित चार खंडातील चार सर्वोच्च शिखरे सर केली आणि अनोखा विक्रम प्रस्थापित केला. यामध्ये आकांगुआ दक्षिण अमेरिका, देनाली उत्तर अमेरिका, एल्ब्रस युरोप, विन्सन अंटार्क्टिका या शिखरांचा समावेश होता. एव्हरेस्टसह सात शिखरे सर करणारा भारताचा सर्वात वयस्क गिर्यारोहक होण्याचा नवा विक्रम शरद कुलकर्णी यांनी प्रस्थापित केला आहे. वयाची 60 वर्ष 6 महिने आणि 3 दिवस पूर्ण झाली असताना 23 मे 2023 रोजी परत एकदा माउंट एव्हरेस्ट सर करून त्या शिखरावर आपल्या पत्नीला श्रद्धांजली वाहून महाराष्ट्राचा राष्ट्रध्वज फडकवला आणि भारताचा सर्वाधिक वयस्क एव्हरेस्टवीर होण्याचा मान मिळवला. ती, मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकात त्यांनी हे सगळे अनुभव मांडले आहेत.
कुलकर्णी यांनी वयाच्या 60व्या वर्षी एव्हरेस्ट सर करण्याचा विक्रम केला.
यांचं एक पुस्तक प्रकाशन या ठिकाणी ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट त्या प्रकाशन सोहळ्याला मी शुभेच्छा देतो आणि त्यांची सौभाग्यवती पत्नी अंजलीताई यांचं देखील अशाच गिर्यारोहणाच्या वेळेस शिखर सर करताना 2019ला दुर्दैवी मृत्यू झाला. परंतु तशा परिस्थितीत धाडसाने न डगमगता शरद कुलकर्णी यांनी एव्हरेस्ट सर केला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ते ठाणेकर आहेत. ठाणेकर दुर्दम्य इच्छाशक्ती आणि धाडस दाखवण्यामध्ये नंबर 1 आहेत आणि म्हणून त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. खूप खूप शुभेच्छा.
मला खूप आनंद आहे कारण एकनाथ शिंदेजी माझ्या दोन्ही तिन्ही कार्यक्रमाला, म्हणजे एव्हरेस्ट जायच्या वेळेस पण त्यांनी मला फ्लॅग ऑफ केला होता. मला एव्हरेस्ट शिखर सर करून आल्यानंतर पण त्यांनी माझं अभिनंदन केलं होतं असं. आणि माझ्या मिसेसच्या नावाने एक आमच्या श्रीनगरमधील येथील एका चौकाला त्यांनी त्यांच्या तेच नामकरण झालं होतं. त्यांचा खूप ऋणानुबंध आहे माझ्यासाठी, ते खूप लकी माझ्यासाठी आहेत असं म्हटलं तरी चालेल. तर मला खूप आनंद झाला त्यांच्या हाती पुस्तकाचं अनावरण झालं आणि एक एवढ्या व्यापातून पण त्यांनी भरपूर, म्हणजे थोडा नाही भरपूर वेळ दिला त्यांनी, तर त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
सर, भविष्यात तुमच्या काही संकल्पना आहेत का अजून?
भविष्यात संकल्पना आहेत, अंजलीच्या नावाने एक माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट काढायचं आहे आणि ते ठाण्यामध्ये काढायचं आहे. आणि आत्ता मला शिंदे सरांनी सांगितलं की ते पूर्णपणे आणि 100% त्याला त्याच्यासाठी मदत करतील. तर ठाण्यामध्येच एक माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट काढायची माझी इच्छा आहे आणि ती नक्कीच पूर्ण करेल. हां
एक मिनिट मॅडम, एक मिनिट.
सर, पुस्तकाबद्दल म्हणजे पुस्तक सर्वांनी वाचावं. हे सर्व नुसतं माउंटेनिअरिंगसाठी नाही, सर्वसामान्य माणसासाठी पुस्तक आहे. जे जे काही सात शिखरं सर करताना जे काही मला थरारक अनुभव आले आणि जे जीवनामध्ये पण असे थरारक अनुभव वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये येत असतात, लोकांना व्यवसायात येत असतात, संसारात येत असतात, तर हा सगळ्यांसाठी यातून जे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील, याच्यातून काय बोध, छानपैकी बोध घेता येईल. आणि एवढंच मी सांगू शकतो पुस्तकाचे की सगळ्यांनी वाचा. धन्यवाद.